नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी या घटकांतर्गत प्रामुख्यानं आपल्याला पाहावयाचं आहे ते म्हणजे आकलन. आता आकलनवर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आकलनवर आधारित जो प्रश्न आहे यामध्ये मित्रांनो प्रश्न आहे तो काय आहे तर अवकाश स्थानक. आता या ठिकाणी अवकाश स्थानक म्हटलेलं आहे. अवकाश स्थानक या शब्दातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून कावळा या अर्थाचा शब्द तयार होईल? कावळा या अर्थाचा शब्द विचारला आहे. तर कावळा या अर्थाचा शब्द प्रामुख्यानं कोणता आहे? तर आपल्याला कावळा, मग प्रामुख्यानं कावळा म्हटलं की कावळा या अर्थाचा शब्द म्हटलेला आहे. मग आता या अवकाश स्थानक यामध्ये कावळा अर्थाचा शब्द कोणता आहे तो प्रथम शोधलं पाहिजे आपल्याला. म्हणजे यासाठी आपल्याला काय पाहिजे तर समानार्थी शब्द जे आहेत ते समानार्थी शब्द माहित पाहिजेत. मग कावळ्याला समानार्थी शब्द काय आहेत तर प्रामुख्यानं कावळ्याला समानार्थी शब्द येतात काऊ हा कावळ्याला शब्द येतो, त्यानंतर काग हा कावळ्याला शब्द येतो, त्यानंतर अ, एकाक्ष असाही कावळ्याला शब्द येतो आणि त्याचबरोबर काक असाही शब्द कावळ्याला येतो. आता सर्वसाधारण आपण जर या ठिकाणी बघितलं तर काऊ म्हटलं की उ या ठिकाणी नाही, ग नाही, एकाक्ष पण नाही. मग काक जर म्हटलं तर या ठिकाणी का आणि क हे दोन ही दोन जी अक्षर आहेत ती येतात. म्हणजे काक हा जो शब्द आहे तो कावळा या शब्दासाठी आहे किंवा कावळा या शब्दाचा अर्थ येतो. आता काय सांगितलं आहे, हे काक हा जो शब्द आहे तो कोणत्या क्रमाने आहे तो विचारला आहे. मग आपल्याला काय करावं लागेल तर या ठिकाणी आपल्याला पहिलं आहे अ, व, का, श, स्था, न आणि क. याचे क्रमांक द्यायचे तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता पहिला का किती नंबरला आहे तर तीन नंबरला आहे आणि क किती नंबरला आहे तर सात नंबरला आहे, म्हणजे तीन आणि सात. आता तीन आणि सात पर्यायामध्ये बघा, सात आणि तीन पहिला आहे म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. दुसरा आहे तीन आणि सहा म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. तिसरा आहे तीन व पाच, तीन व पाच हाही पर्याय चुकीचा आहे. आणि चौथा पर्याय जो आहे तो इथे येतो तीन व सात. आपलं उत्तर काय आहे तीन व सात, म्हणजे पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार काय येतो बरोबर येतो मित्रांनो. अशा पद्धतीनं आपल्याला क्रमांक शोधायचे आहेत. पण हे क्रमांक कसे शोधायचे आहेत? क्रमांक शोधण्यासाठी अक्षराला अगोदर क्रमांक देणं गरजेचं आहे आणि अक्षराला क्रमांक दिल्यानंतर आपल्याला ते क्रमांक शोधता येतील. त्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागलेलं आहे तर कावळा हा जो शब्द आहे या कावळ्या शब्दाचा अर्थाचा शब्द या शब्दातून आपल्याला पहिल्यांदा शोधायला लागलेला आहे. म्हणजे काक हा जो शब्द पहिल्यांदा आपण शोधला आणि काक हा शब्द शोधल्यानंतर त्याचा क्रमांक आपण शोधला आणि योग्य उत्तर आपण काढलेलं आहे. अशाच पद्धतीनं मित्रांनो आपल्याला अ, विविध प्रश्न बुद्धिमत्ता चाचणीवर आधारित येतात आणि ते सोडवता येणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी मी आता एक प्रश्न तुम्हाला सोडवून दिलेला आहे. तुम्हाला एक प्रश्न या ठिकाणी देतो, त्याही प्रश्नाचं तुम्ही उत्तर सोडवा आणि ते उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करायचं आहे, टाकावयाचं आहे, कमेंट करायचे आहे. जर मित्रांनो नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. प्रश्न आहे तो प्रश्न बघा असा आहे की हजर जबाबीपणा, आता हजर जबाबीपणा हा जो शब्द आहे या शब्दातील उजवीकडून पाचवे अक्षर, उजवीकडून पाचवे अक्षर, बघा प्रश्न अगदी व्यवस्थित लिहून घ्या. उजवीकडून पाचवे अक्षर व डावीकडून डावीकडून तिसरे अक्षर, तिसरे अक्षर कोणते? प्रश्न काय आहे? हजर जबाबीपणा या शब्दातील उजवीकडून पाचवे आणि डावीकडून पाचवे कोणते अक्षर आहे ते शोधायचे आहे आणि त्याची कमेंट करायची आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ साठी हा चॅनल सबस्क्राईब करा.